नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो आता ट्विस्टमध्ये नक्की काय होणार आहे, तर आता राकेशचा खरा चेहरा मात्र या सुप्रिया आणि नम्रतासमोर सुद्धा आलेला असतो. एक प्रकारचा जबर शॉक आता सुप्रिया आणि नम्रता या दोघींना बसलेला असतो, कारण आतापर्यंत आपण ज्याला इतकं देवासमान मानत असतो त्या राकेशला आपण आता इतकं म्हणजे मदत केली, राहण्यासाठी घर दिले आणि एक आपल्या घरातील सदस्य म्हणून त्याला आपण तेथे घरामध्ये राहून दिलं आणि आपल्या ईश्वरीचं लग्नसुद्धा आपण त्याच्याशी ठरवलं होतं. एक चांगला मुलगा म्हणून आपण त्याला मानत होतो, परंतु त्याने इतका मोठा धोका आपल्याशी केला हे मात्र आता सगळ्यांना म्हणजे सुप्रियाला आणि नम्रताला बघून धक्काच बसतो. आता दोघी इतक्या शॉक झालेले असतात. त्यानंतर मात्र आता हा राकेश तरीसुद्धा त्याचे कारस्थान करण्यापासून तो काही थांबत नाही. काही करून त्याला आता शेवटी ईश्वरीला आपलंसं करायचं असतं. एकदा फक्त ईश्वरीला एकट्यात आपण गाठलं आणि तिच्याशी अगदी जबरदस्ती करून तिच्यावर एकदा तरी चान्स मारला तर ईश्वरी आपली होऊ शकते, म्हणून तो अनेक वेळा प्रयत्न करत असतो. परंतु आता तेथे जेव्हा तो ईश्वरीला एकटीत अगदी पकडतो, घरामध्ये कोणी नाही असे त्याला वाटते आणि शेवटी मात्र आता तेथे अर्णव आता हिरो स्टाईलमध्ये आपल्या ईश्वरीला वाचवायला आलेला असतो आणि आता अर्णवने येऊन ईश्वरीला त्या राकेशच्या ताब्यातून कसं वाचवलेलं असतं आणि त्या राकेशला कसा धडा शिकवलेला असतो, तर आता ते व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूयात. आणि आता नम्रता लवकरच ह्या राकेशचं सत्य आकाशसमोर कसं आणते हे सुद्धा बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो आता मात्र अंजली आणि राकेश हे हॉस्पिटलला जातात. आता हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर अंजली बिचारी खूप खुश असते, कारण तिला असं वाटतं की पहिल्यांदा आपले राजेशजी आपल्यासोबत हॉस्पिटलमध्ये आलेत आणि अगदी बाळाला आणि तिला खूप असा आनंद झालेला आहे असे ती मात्र राकेशला सर्व सांगते. त्यानंतर आता जे काही शॉपिंग त्यांनी करून आणलेली आहे म्हणून तो आता अंजलीला खूप खुश करतो. अर्णवच्या पैशातून शॉपिंग करून तो अंजलीला खूप खुश करतो. आता अंजली जेव्हा घरी येते, आता घरात आल्यानंतर सुप्रिया आणि नम्रता तिथे बसलेलेच असतात. आता ते दोघी येतात तर सुप्रिया विचारते की काय ताई, तुम्ही येताना एकट्याच आलात, एकट्याच गेला होतात का हॉस्पिटलला? तर अंजली म्हणते की अहो एकटी कसली, हे होते ना माझ्याबरोबर राजेश, आणि राजेश होते म्हणून मी हॉस्पिटलला गेले आणि खरंच आम्ही खूप धमाल केली. आणि त्याच वेळेस मात्र राकेशला माहिती नसतं की सुप्रिया आणि नम्रता हे दोघे आलेले आहेत म्हणून.
म्हणून तो आता आपल्या हातात जे काही आता हे शॉपिंग करून येताना फुगे घेतलेले असतात. आता ते फुगे तो आपल्या चेहऱ्यावर अगदी बंद करूनच तेथे येत असतो. आणि जेव्हा मात्र आता त्याने फुगे बाजूला केलेले असतात तर त्याला सुप्रिया आणि नम्रता ह्या दिसतात. आता राजेशला तर काही भीती वाटत नसते, तो त्यांना घाबरतसुद्धा नाही. परंतु आता ह्या दोघींना एक जबर धक्का बसलेला असतो. आता त्या दोघी शॉक होतात आणि आता मात्र सुप्रिया ही म्हणते की काय तुम्ही? तेव्हा ईश्वरी आता सुप्रियाला खुणावते की आई शांत राहा, कारण आता अंजली ताईसमोर कोणताही तमाशा नकोय. एकतर अंजली ताईंच्या तब्येतीला आता खूप मोठा एक धोका आहे आणि आपण मात्र असं त्यांच्यासमोर राजेशचं जे काही राकेशचं म्हणजे स्वप्न आहे, राकेशचं आपण असली चेहरा त्यांच्यासमोर नाही आणू शकत. कारण जर आपण त्यांनाही सांगण्याचा प्रयत्न केला तर त्या आपल्यावर विश्वास ठेवू शकणार नाही, उलट त्यांच्या तब्येतीवर खूप मोठा परिणाम होईल. त्यामुळे हे पग काही न करून आई तुला शांत राहावे लागेल. तेव्हा सुप्रियाला शॉकच बसलेला असतो. सुप्रिया म्हणते की अगं इशू हा माणूस पहिल्यापासून मला पसंत नव्हता. तर आता ईश्वरी आई आणि नम्रता या दोघींना रूममध्ये घेऊन जाते. त्या दोघींना सगळं काही घडलेला प्रकार सांगते की आई हे बघ, जेव्हापासून मी या घरात आले आणि ह्या राकेशचं खरं रूप माझ्यासमोर आले तेव्हापासून मला खरंच त्याची खूप भीती वाटते आणि तो अगदी कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत माझ्यासमोर येतो, मला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, एकट्यामध्ये तो मला गाठतो. परंतु अर्णव सर माझी खूप काळजी घेतात. आई, अर्णव सर आता माझं त्यांच्याशी लग्न झालं हे खूप माझं एक भाग्य मी समजते. अर्णव सरांसारखा नवरा मला मिळाला, खरंच माझं नशीब आहे की खरंच मी खूप म्हणजे खूप खुश आहे. अर्णव सर जर माझ्या पाठीशी नसते तर आई आज ह्या राकेशने नराधमाने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं. मी अर्णव सरांच्या बाबतीत खूप चुकले, चुकीचा निर्णय मी त्यांच्याविरुद्ध घेतला, परंतु अर्णव सरांनी माझं आयुष्य सुधारण्यासाठी आणि ह्या नराधमाच्या तावडीतून मला वाचवण्यासाठी जो काही निर्णय घेतला आई तो योग्य होता. आपण अर्णव सरांना चुकीचं ठरवलं. नम्रता म्हणते की मला तर अगोदरच ह्या माणसावर खूप संशय होता, कोणत्या ना कोणत्या पद्धतीत तो आपल्याला फसवतो हे मला पहिल्यापासून वाटत होते. म्हणून आई त्या दिवशी तू त्याला पैसे दिले ते पैसेसुद्धा मला त्याला देऊशी वाटत नव्हते, म्हणून मी तुला रागावले होते. तर आता सुप्रिया म्हणते की हो ना नम्रता, मी तेव्हा तुझं ऐकायला हवं होतं, कारण ह्या माणसाला अगदी जवळ घेऊन काही उपयोग नाही. बघ ना अगं, अर्णव सरांनी जर ईश्वरीला या लग्नातून वाचवलं नसतं तर आज मात्र आपल्या ईशूची काय अवस्था झाली असती. आणि ह्या नराधमाने मात्र ईश्वरीला तर फसवलं, परंतु अंजली ताईंसारखी सोन्यासारखी बायको असणारी तिलासुद्धा फसवले. आता मात्र अंजली ताईंसमोर जर हे सत्य आले तर त्यांच्या जीवाला काय वाटेल याचा विचार मात्र आता ह्या राकेशने करायला हवा होता. तर आता ईशू म्हणते की आई, अगं तो माणूस एक नराधम आहे, त्याला कसला विचार आणि कसलं काय, तो फक्त आणि फक्त स्वतःची चैन आणि आयुष भागवतो, त्याला दुसऱ्यांशी काही घेणे देणे नाही. अर्णव सर तर आता त्याच्याशी एक दुश्मन म्हणून वावरत आहे आणि या घरातून त्याला बाहेर काढण्यासाठी ते काही ना काही प्रयत्न करत आहे आणि त्यात म्हणजे अविनाश मामासुद्धा आता त्यांना मदत करतात. आता सुप्रिया आणि आता नम्रता हे सर्व ऐकतात, परंतु आता अर्णव आपल्या ईश्वरीची खूप काळजी घेतो हे ऐकून मात्र आता सुप्रियाला खूप छान वाटतं. नम्रता म्हणते की अगं आई, मी तुला म्हणत होते की पहिल्यापासून अर्णव सर ईश्वर खूप प्रेम करतात, परंतु ईश्वरी आपली समजून घ्यायला तयारच नव्हती. तर ईश्वरी म्हणते की हो ना, अर्णव सर खूप चांगले आहेत आई, त्यांच्यासारखा नवरा मला मिळाला. त्यानंतर मात्र आता सुप्रिया आणि नम्रता धक्क्यानेच तेथून निघून जातात. आता घरी आल्यानंतर घडलेला सर्व काही प्रकार आता त्या आत्याला सांगतात. आत्याला विश्वास बसत नसतो. आत्या म्हणते की आत्ता मी जाते आणि त्या नराधमाची गचंडी धरते, कारण त्याने इतका मोठा धोका आपल्याशी केला, आपण त्याच्याशी इतकं चांगलं वागलो आणि त्याने आपल्याला फसवलं, म्हणून आत्या आता शॉक झालेली असते. परंतु आता नम्रता आणि ह्या सुप्रिया आत्याला समजवतात की हे बघा आत्या, तुम्ही काही काळजी करू नका, लवकरच मात्र आता त्या राकेशचं खरं सत्य मात्र लवकरच सगळ्यांच्या समोर येईलच. एकतर आता आपल्याला कळले हे बरं झाले, परंतु ईशूचं लग्न झाल्यानंतर आपल्याला हे सत्य कळाले असते तर मात्र काय केलं असतं आपण? अंजली ताईंचा संसार उद्ध्वस्त झालेला आपण आपल्या डोळ्यांनी बघितलं असतात का? आपली काही चूक नसताना मात्र आपल्यावर किती आरोप झाले असते. परंतु आपल्याला अर्णव सरांनी खूप मोठ्या संकटातून वाचवलं, आपण त्यांचे आभार मानायला हवेत. म्हणून आता त्यानंतर घरातील सगळे काही आता बाहेर शॉपिंगला कुठेतरी पाठवायचे. आता घरामध्ये एकतर आकाशसुद्धा नसतो आणि अंजली मामी मामा हे सगळेजण बाहेर गेलेले असतात. आता ह्या राकेशला असं वाटतं की घरामध्ये कोणी नाही, ईश्वरी एकटीच आहे, या संधीचा आपण फायदा घेऊ शकतो. म्हणून तो आता ईश्वरीच्या रूममध्ये येतो आणि ईश्वरीला म्हणतो की आता या घरात कोणी नाही, तू कितीही आता अर्णवला आवाज देण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा तुला वाचवायला आज कोणीही येणार नाही. आज मात्र मी तुला माझी केल्याशिवाय राहणार नाही. फक्त एक चान्स ईश्वरी तुम्हाला दे, मी कधीही कोणाला याबाबतीत सांगणार नाही, ते सिक्रेट आहे तर सिक्रेट आपल्यातच राहील. आता ईश्वरीला खूप राग येतो, ईश्वरी रडत असते आणि ह्या नराधमाच्या ताब्यातून आपला जीव वाचवण्याचा ती प्रयत्न करते. आणि त्याच वेळेस तिने अर्णवला फोन केलेला असतो. अर्णवला आता या राकेशने काही कामानिमित्त अगदी बाहेरच मीटिंगमध्ये अगदी ठेवलेलं असतं. राकेश मुद्दाम बरोबर आपले खेळ खेळतो, परंतु अर्णवच्या लक्षात आल्यानंतर अर्णव घाईने घरी आलेला असतो. घरी आल्यानंतर जेव्हा तो पाहतो तर आता हा नराधम ईश्वरीला अगदी एकटी समजून त्रास देत होता, तिच्यावर जबरदस्ती करत होता. त्याचवेळेस आता राकेशला तो धरून ओढतो आणि ईश्वरीला त्याच्या ताब्यातून सोडवतो. ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी रडतच म्हणते की अर्णव सर, या नराधमाला सोडू नका. आज त्याने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मी एकटी आहे हे साधून मात्र त्याने माझ्या अंगावर झेप घेतली. अर्णव आता त्या ईश्वरीला मिठीत घेतो. ईश्वरीला मिठीत घेऊन मात्र आता तो राकेशला चांगलीच अगदी म्हणजे एक सनसन कानामागे देतो. राकेश अगदी उलथा पालथा पडलेला असतो. तर ईश्वरी म्हणते की ह्याच्याच पापाची ही शिक्षा आहे, त्याला आणखीन सर शिक्षा व्हायला हवी. आता ईश्वरीच्या डोळ्यातील पाणी बघून अर्णव खूप चवताळलेला असतो. अर्णव ईश्वरीला मिठीत घेतो, एका हाताने त्याची नरड दाबतो आणि म्हणतो की माझ्या मिस इंदोरच्या डोळ्यामध्ये तुझ्यामुळे पाणी आलं आणि जर परत तिच्या डोळ्यामध्ये तुझ्यामुळे तिला त्रास झाला आणि पाणी आले, तिला तू त्रास देण्याचा जर प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी असेल. म्हणून आता अर्णव चांगलाच राकेशला धमकावतो. ईश्वरीकडे डोळावर करून सुद्धा बघण्याची राकेशची अवस्था तो इतकी जाम त्याने केलेली असते, कारण तो परत डोळा वर करून सुद्धा ईश्वरीकडे बघू शकणार नाही अशी अवस्था मात्र आता अर्णवने राकेशची केलेली असते. राकेश आता खूप घाबरतो आणि लगेच तिथून पळ काढतो, परंतु ईश्वरी खूप रडत असते. अर्णव तिला समजावतो. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आता ह्या नराधमाला मी सोडणार नाही. त्यांनी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, आता मात्र त्याच्या पापाची शिक्षा त्याला लवकरच मिळायला हवी. म्हणून आता अर्णव खूप असा पेटून उठलेला असतो. आता त्याने चांगलं राकेशला मारलेलं असतं आणि तो ईश्वरीला घेऊन आपल्या रूममध्ये जातो. ईश्वरी काही अर्णवला सोडत नाही. ती पूर्णपणे अजूनपर्यंत अर्णवच्या मिठीत असते. अर्णव सारखं तिला समजावत असतो की हे बघ ईशू, तू घाबरू नकोस, मिस इंदोर मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला घाबरतेस बरं? ईश्वरी म्हणत असते की नाही अर्णव सर, तो राकेश तो काही पण करू शकतो. आता ईश्वरी इतकी घाबरलेली असताना अर्णव तिला काही एकटं सोडत नाही. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आता तुम्ही माझ्या जवळच झोपा, मला माफ करा, मी तुमच्या बाबतीत खूप काही चुकले. आज मात्र मी तुमचा नवरा या हक्काने अगदी स्वीकार करते आणि आज मात्र माझ्या मनातील प्रेमाचं प्रपोज मी तुम्हाला करते की अर्णव सर, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. अर्णव तर हे कान आता ऐकण्यासाठी किती दिवसाचे आतुरलेले असतात. अर्णव म्हणतो की काय बोललात मिस इंदोर, काय काय म्हणालात? तेव्हा आता ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की Arnav sir, I love you. तेव्हा मात्र आता अर्णव इतका खुश होतो आणि तो आता ईश्वरीला परत मिठीत घेऊन I love you असं म्हणतो. तेव्हा आता ईश्वरीला खूप आनंद होतो आणि दोघंही आता दोघं एकमेकांच्या प्रेमाचे जे काही आत्तापर्यंत घडलेले क्षण आहे तर ते दोघंही एकमेकांना सांगायला सुरुवात करतात.
दोघे आता खूप खुश असतात आणि आता ईश्वरीने आपल्या प्रेमाची कबुली मात्र दिलेली असते. ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या नात्याची बहर आता सुरू होते आणि लवकरच त्यांचा फुललेला संसार आता ईश्वरी मन लावून कसा करते, कारण संसाराचा गोडवा काय असतो हे मात्र आता वल्लरीला कसं आता ईश्वरीने पटवून दिलेलं असतं हे आपण तर भागामध्ये पाहिलेच आहे. तेव्हा आता मित्रांनो, ईश्वरीने अर्णव यांचा फुललेला संसार कसा फुलत जातो आणि त्यात अडवा येणाऱ्या राकेशला त्याच्या पापाची शिक्षा कशी मिळते हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.